जाळीदार असा उपवासाचा हा डोसा बनवून तयार आहे. अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये हा डोसा बनवून तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज upvasacha dosa kasa banvaycha ते बघूयात. इथं एक वाटी वरई किंवा भगर, तुमच्याकडे काय म्हणतात, आमच्याकडे तर भगरच म्हणतात. मी इथं भगर पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. दोन तीन वेळेस भगर स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच वाटीने मी पाव वाटी साबुदाणा घेते आहे. अर्ध्या वाटीपेक्षाही खूप कमी, अगदी दोन तीन चमचेच मी साबुदाणा घेतला आहे. आणि साबुदाणा कढईमध्ये छान असा भाजून घ्या एक दोन मिनटं. साबुदाणा आपण भिजत घातलेला नाही आहे, साबुदाण्यामध्ये स्टार्च खूप असतात म्हणून त्याला थोडासा रोस्ट करून घेते आहे. थोडासा गरम होईपर्यंत मंद आचेवर एक दोन मिनटं भाजून घेतला आहे साबुदाणा इथं मी. इथं आता आपला साबुदाणा छान असा भाजून झाला आहे. अगदी जास्त नाही, थोडाच फक्त एक दोन मिनटं परतून घेतला आहे. आता काढून घेऊयात. अगदी झटपटनी पाच मिनिटांमध्ये हा डोसा बनवून तयार होतो. चला तर आता डोशासाठी लागणारं बॅटर कसं करायचं ते बघूयात. इथं मी साबुदाणा, वरई, बटाटा आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण त्याचं मिश्रण तयार करून घेऊयात. साबुदाणा थंड झाला की मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला. नंतर मी त्यात वरई घालतीये, धुवून घेतलेली वरई. तुम्ही जर उपवासाला जिरं चालत असेल तुम्हाला तर तुम्ही जिरं पण घाला, मी तर जिरं वापरत नाही आहे. आणि इथं दोन हिरवी हिरवी मिरची घालतीये आणि एक छोटा बटाटा उकडून घेतला आहे, कट करून घालतीये. उकडलेला बटाटा आहे. आणि थोडंसं दोन चमचे दही घातलं आहे. बटाटा घातल्याने काय होईल ना, बॅटर छान असं दाटसर होईल आणि चव पण छान येईल. आता हे थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. बघू शकतात किती छान असं दाटसर बॅटर तयार झालं आहे. बघा, अगदी आपण जसे डोसे बनवतो तसंच बॅटर तयार झालं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आपल्याला एवढं दाटसर बॅटर नको आहे, त्यामध्ये मी अजून पाणी घालणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून जे राहिलेलं आहे ते पण मी त्या भांड्यामध्ये काढून टाकते आहे, पाणी घालून मिश्रण. बघा, बॅटर खूप दा दाट झालं आहे, दाटसर झालं आहे ते. एवढं दाटसर नको आहे आपल्याला.
आता यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालतीये. इथं थोडं चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये आपण अजून थोडं पाणी घालूया. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं मी मीठ घातल्यावर. आणि यात मी अजून अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. एकदम पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि आता इथं हे बॅटर आपण थोडं दहा पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. बघा किती छान असं बॅटर तयार झालं आहे. आता हे बॅटर रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात पाच दहा मिनटं. चला इथं पाच दहा मिनटं झालेत. आता डोसा करायला घेऊया. डोसा मी त डोसा पॅन घेतला आहे. इथं थोडं पाणी शिंपडून घेते आहे. पाणी घालायचं थोडंसं. नंतर त्यावर तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तवा तापवून घ्यायचा छान आणि नंतर बारीक गॅस करायचा. कमी गॅसवर आपण डोसा शेकून घेऊ. हे बघा तव्याला छान ग्रीस करून घेतलं आहे. आता यावर आपण बॅटर जे रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं, हे बघा बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं. दाटसर वाटत असेल तर त्यात थोडं अजून पाणी घाला. आता आपण बघू शकतात डोसा टाक स्प्रेड करून घेऊया. किती छान अशी जाळी आलेली आहे. अजिबात सोडा वगैरे कशाचाच वापर केलेला नाही आहे आणि पीठसुद्धा आंबवलेलं नाही आहे, तरी पण बघू शकता किती छान अशी जाळी आली आहे डोशाला. अगदी झटपट दहा मिनिटामध्येच, पाच दहा मिनिटामध्येच हा डोसा बनवून तयार होतो आणि चवीला पण खूप छान असा लागतो. चविष्ट असा डोसा हा तयार होतो. डोसा आता इथं आपण हा पाच दहा मिनटं शेकून घेऊया. थोडा डोसा शिजला की त्यावर थोडंसं कडेने तेल सोडते मी. नॉनस्टिक पॅन आहे, नाही घातलं तेल तरी चालेल. बघा किती छान अशी जाळी आली आहे. आपण तांदूळ आंबवून जसा डोसा बनवतो तशीच जाळी या डोशाला सुद्धा आली आहे. डोसा आता खालच्या साईडने चांगला शेकला गेला आहे. बघा अगदी इझिली निघतो. हे बघा किती छान असा डोसा तयार झाला आहे. आता आपण दुसऱ्या साईडने शेकून घेऊया. दुसऱ्या साईडने सुद्धा मी शेकून घेते. बघा किती छान असा डोसा शेकला गेला आहे आणि कुरकुरीत असा हा upvasacha dosa बनून तयार होतो.
दोन्ही साईडनी डोसा आपण चांगला शेकून घेऊ. मुलं पण छान आवडीने खातील. किती मऊसूद असा हा डोसा बनलाय बघा. बघू शकता तुम्ही त्याचं टेक्स्चर, त्याचा कलर आणि किती जाळी सुटली आहे डोशाला बघा. बघा किती छान कुरकुरीत जाळीदार असा आपला हा upvasacha dosa खूप गरम आहे, बनवून तयार आहे जाळीदार असा upvasacha dosa. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.